काय म्हणता काकू, chhava पिक्चर कसा होता?
पैसा वसूल.
खूप सुंदर मूवी आहे.
एक नंबर.
खूप छान होता. chhatrapatisambhajimaharaj की
14 फेब्रुवारी व्हॅलेंटाईन डे, पण आपल्यासाठी स्पेशल आहे chhava movie. चला मग नेहमीप्रमाणे सोबतीला लाल परी. yavatmal bus स्टँडहून गाडी पकडली. चला पिक्चर पाहिला, पण शहराच्या बाहेर 5 किलोमीटर एलिमेंट मॉल. तुम्ही कुठेही जाऊ नका, पब्लिक ओपिनियनसाठी तयार राहा. आपल्याला तर आवडला भाऊ, तुम्ही काय बोलता?
एक नंबर पिक्चर, जबरदस्त. प्रत्येकानं थिएटर मध्ये येऊन पाहावं.
marathi ऑडियन्सने तर हा मूवी नक्की बघितला पाहिजे.
एक नंबर मूवी, एक number.
If you are Maharashtrian तो we have to see.
खूप छान मूवी आहे.
खतरनाक, एक नंबर होता. marathi माणूस एकदम जोशमध्ये.
जेव्हापासून ट्रेलर आला तेव्हापासून आम्ही हा पिक्चर बघण्यासाठी
बरोबर.
14 तारखेची वाटच पाहत होतो आम्ही.
chhatrapati शिवाजी महाराज, sambhajimaharaj यांनी आपल्या हिंदू धर्मासाठी काय केलं म्हणून chhava पिक्चर बघितला.
जे हाल केले औरंगजेबने, नाही आपण नाही त्या छानरित्या त्यांनी दर्शवलेला आहे.
डोळ्यात अश्रू येत आहे तुमच्या रिअलिटीमध्ये.
अरे अख्खा मूवी बघून रडून आलेला आहे मी.
त्यांनी मुघलांच्या ताब्यात आले तरी पण बिलकुल त्यांनी हार मानलेली नाही.
chhatrapatisambhajimaharaj यांना त्रिवार मानाचा मुजरा.
यवतमाळकर नक्की chhava.
नक्की मित्रांनो, chhava पहा. आवडल्यास शेअर करा आणि फॉलो करा SanketKadamSK.